हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 35व्या श्लोकापासून आज वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 35 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, बृहत्साम तथा साम्नाम गायत्री छंदसाम अहम मासानां मार्गशीर्षो अहम ऋतूनां कुसुमाकरः. भाषांतर, सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत् साम मी आहे आणि छंदांमध्ये गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे महिने येतात, तो मार्गशीर्ष मी आहे आणि ऋतूंमध्ये वसंत मी आहे. शब्दशः अर्थ बघूया. बृहत्साम, तर बृहत्साम नावाचं जे स्तोत्र आहे ते तथा सुद्धा सामनाम सामवेदाच्या स्तोत्रामध्ये. तर भगवंत वेगवेगळे श्लोक सांगून अर्जुनाला म्हणत आहेत की मी आहे. जसं आपण 34व्या श्लोकात भगवंत म्हटले की सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे वगैरे. तर आताही भगवंत काय म्हणत आहेत, बृहत्साम तथा म्हणजे सामवेदातील स्तोत्र आहेत त्याच्यामधला जो बृहत्साम स्तोत्र आहे तो मी आहे, तथा म्हणजे हे सुद्धा मी आहे. अशा रीतीने भगवंत अर्जुनाला माहिती देत पुढे पुढे सांगत आहेत. गायत्री, तर गायत्री जो मंत्र आहे, छंदसाम सर्व जे छंद आहेत त्यांमध्ये गायत्री मंत्र हा प्रमुख आहे, म्हणून भगवंत म्हणतात गायत्री मी आहे. <clears throat> नंतर दुसरी ओळ आहे त्यामध्ये म्हटलंय मासानाम, मास म्हणजे महिने, जे मराठी महिने आहेत त्यामध्ये मार्गशीर्ष अहम, तर मार्गशीर्ष महिना आहे तो मी आहे. आणि ऋतूनाम, जे सगळे वर्षभरात विविध ऋतू येतात त्यामध्ये कुसुमाकर वसंत ऋतू मी आहे, असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते लिहितात, भगवान श्रीकृष्णांनी 10.22 मध्ये सांगितले. तर 10.22 आहे त्यामध्ये भगवंतांनी या सामवेदाबद्दल सांगितलं होतं. सगळेच काढूया 10.22.
त्यामध्ये भगवंत म्हणत आहेत वेदानाम सामवेदोस्मी, वेदांमध्ये सामवेद मी आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात की सर्व वेद आहेत, 4 वेद आहेत आपण जाणतो, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर सर्व वेदांमध्ये सामवेद असा आहे की ज्यामध्ये असे श्लोक आहेत, अशा ऋचा आहेत, ऋचा म्हणजे श्लोक आहेत, त्या अतिशय सुरेखरित्या गायल्या जातात. त्या ऋचा, ते श्लोक अतिशय सुरेखरित्या सुंदर प्रकारे गायल्या जातात. तर गायनाच्या दृष्टीने उत्कृष्टता असल्यामुळे सामवेद आहे त्याला सर्व वेदांमध्ये श्रेष्ठ म्हटलं गेलं आहे. आणि भगवंत 10.22 मध्ये म्हणाले होते की सर्व वेदांमध्ये सामवेद मी आहे. आणि आता या 35व्या श्लोकात भगवंत म्हणत आहेत सामवेदांमध्ये जो बृहत साम हे स्तोत्र आहे ते मी आहे. तर हे जे बृहत साम स्तोत्र आहे ते मध्यरात्री इंद्राच्या महान शक्तीच्या गुणगानासाठी गायलं जातं. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या 35व्या श्लोकात पहिल्या ओळीत म्हणत आहेत गायत्री छंदसाम अहम. तर छंदस हा शब्द आहे, तर छंदस म्हणजे काय आहे? नियत अक्षर श्लोकांमध्ये, त्याचा अर्थ आहे छंदस म्हणजे नियत अक्षर जी आहेत तर त्याची जे म्हणजे एक छंद, वेगवेगळे छंद असतात, तर त्या छंदातील श्लोकांमध्ये विशिष्ट आकडे म्हणजे विशिष्ट काय म्हणतात इतक्या अक्षरांचा हा छंद असं असतात. तर छंदस अर्थात नियत अक्षर श्लोकांमध्ये भगवंत म्हणतात मी गायत्री मंत्र आहे. तर नियत अक्षर श्लोक म्हणजे नियमित पदाची रचना, ज्याला छंद म्हटलं जातं. तर हा गायत्री मंत्र आहे तो उत्कृष्ट आहे, कारण 3 द्विजातींचा द्वितीय जन्माचा हेतू आहे असं लिहिलेलं आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी. म्हणजेच काय आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य हे जे 3 वर्ण आहेत त्यांमध्ये उपनयन संस्कार मुलांवर केले जातात, म्हणजे आपल्या साध्या भाषेत मुंज केली जाते. तर मुंज जेव्हा उपनयन संस्कार केला जातो त्याद्वारे ते जो मुलगा आहे तो द्विज बनतो. तर कोणताही व्यक्ती ज्याच्यावर हा उपनयन संस्कार होतो तो व्यक्ती द्विज बनतो. द्विज या शब्दाचा अर्थ काय? दुसऱ्यांदा जन्मलेला. तर मनुष्याचा पहिला जन्म आपल्या मातापित्यांकडून होतो आणि उपनयन संस्कार जेव्हा होतो तेव्हा तो जो मुलगा आहे किंवा तो मनुष्य आहे तो आपल्या आध्यात्मिक गुरूंकडून गायत्री मंत्र प्राप्त करतो. तर याद्वारे तो मनुष्य आहे तो द्विज, दुसऱ्यांदा जन्म घेतो. म्हणजेच त्याचा काय आहे, दुसऱ्यांदा द्विज, तो द्विज बनतो, म्हणजे त्याचा दुसऱ्यांदा जन्म होतो. तर हे जे आध्यात्मिक गुरु आहेत ते आपल्या शिष्याचा स्वतःचा पुत्र म्हणून स्वीकार करतात, म्हणून त्याला द्विज म्हटलं जातं, दुसऱ्यांदा जन्मलेला.
तर व्यक्ती आहे त्याला उपनयन संस्काराद्वारे आध्यात्मिक गुरूंकडून हा गायत्री मंत्र प्राप्त होतो.
भगवान श्रीकृष्ण आहेत ते या 35व्या श्लोकातल्या दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत, मासानाम मार्गशीर्षो अहम. तर सर्व मासांमध्ये, सर्व महिन्यांमध्ये मी उत्कृष्ट असा मार्गशीर्ष मास आहे, कारण या महिन्यामध्ये नवधान्य आदी संपत्ती प्राप्त होते. तर नवधान्य म्हणजे काय? तर शेतकरी आहे, त्यांनी शेती जी आहे आपली त्यामध्ये पेरणी केलेली होती आणि आता हे सगळं धान्य आहे ते या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तयार झालेलं आहे. तर हा महिना आहे त्याला सुगीचा महिना असं म्हटलं जातं. तर नवीन धान्य आहे ते त्यात प्राप्त होतं. आणि दुसऱ्या ओळीत शेवटी भगवंत म्हणत आहेत, अहम ऋतूनाम कुसुमाकरः. तर सर्व जे ऋतू आहेत त्यांमध्ये मी वसंत ऋतू आहे, कारण यामध्ये वातावरण जास्त गार किंवा जास्त गरमही नसतं आणि या वसंत ऋतूमध्ये सुगंधित फुले फुलतात आणि भगवंतांसाठी अनेक सारे, भगवंतांना आनंद देण्यासाठी अनेक सारे उत्सव वसंत ऋतूमध्ये साजरे केले जातात. जसं वैष्णवाचार्य यासाठी म्हणतात की वसंत पंचमी हा उत्सव आहे तो भगवंतांच्या आनंदासाठी साजरा केला जातो. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत यांनी या 35व्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.